मला वाटतं या अशा प्रदर्शनामुळं एक नव्या पिढीवर अशा पद्धतीने संस्कार घडतील याची निश्चितपणे खात्री आहे. पण मुश्रीफ साहेब, माझी विनंती आहे, अभ्यासक्रमा क्रमामध्ये सुद्धा शेती विषयाचा तर समावेश केला पाहिजे. पहिलीपासूनच विद्या विद्यार्थ्याला शेतीविषयक आवड, शेतीविषयक ज्ञान दिलं पाहिजे, तंत्रज्ञान शिकवलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं पुढच्या काळामध्ये शेतीमध्ये लक्ष देणारे नवीन नवीन तरुण निर्माण होते. आणि म्हणून या देशामध्ये, या राज्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी कृषी औद्योगिक कृषी औद्योगिक समाज रचनेचं स्वप्न बघितलं. या राज्यामध्ये गेल्या पन्नास वर्षामध्ये चांगली क्रांती झाली, पण अलीकडच्या काळामध्ये लोकसंख्या वाढ असेल, अलीकडच्या काळामध्ये हवामानाचा बदल असेल, अलीकडच्या काळामध्ये नोकरी या शेतीकडे बघण्याची अनास्था असेल, यामुळे शेतीकडे वळण्याचा दृष्टिकोन आता बदललेला आहे. आणि मग पुन्हा नव्यानं ही जी सगळी नवी पिढी आहे ती शेतीकडे वळली पाहिजे, या दृष्टीनं सुद्धा सर्व लोकांनी प्रयत्न केले पाहिजे अशी माझी भूमिका आहे. निश्चितपणानं या जिल्ह्यामध्ये जे पाणी आहे त्या पाण्याचा वापर करून आपण साखर कारखाने उभारले, दूध दुभतं चांगलं निर्माण झालं, पण आपण दुधाच्या संस्था उभा केल्या. पण हे सगळं होत असताना मोठं वैभव जर उभा केलं तर निश्चितपणानं सा आपल्याला शेतीमालाला दर दिला पाहिजे, या पद्धतीची भूमिका दरवर्षी शेतकऱ्याला घ्यावी लागते. आणि म्हणून सा मुश्रीफ साहेब, मला या निमित्तानं सगळेच आपण ते खासदार आहेत, आपण मंत्री महोदय आहेत, माझी दुसरी विनंती आपल्याला करायची आहे. खरं म्हटलं तर साखर ही काही जीवनावश्यक वस्तू नाही. अलीकडच्या काळामध्ये तर साखरेला थोडंसं बाजूलाच ठेवा आहारातून, अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि म्हणून साखर ही जीवनावश्यक वस्तू म्हणून मानण्यात येऊ नये, ती या यादीतून वगळ वगळण्यात यावी अशा पद्धतीची इच्छा खरं म्हटलं आपल्या सगळ्यांचीच आहे. पण आपण त्या पद्धतीनं संघटितपणानं कधी आपण शासनाकडे गेलो नाही. आणि म्हणून राजू शेट्टीच्या सह आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, साखर ही जीवनावश्यक वस्तू इथून पुढं मानण्यात येऊ नये आणि ती यादीतून ही साखर ही बाजूला करावी अशा पद्धतीची विनंती आपण केंद्र सरकारला करूया. आणि निश्चितपणानं साखर ही गो गोष्ट जीवनावश्यक वस्तू म्हणून बाजूला जर ठेवली तर निश्चितपणानं पुढच्या काळामध्ये साखरेला सुद्धा चांगले दरदाम मिळतील. आणि म्हणून या संदर्भात निश्चितपणानं प्रबोधन, मार्गदर्शन आणि नेतृत्व सुद्धा आपण सगळ्यांनी करावं.